नमस्कार मित्रांनो, आज आम्ही एक्सप्लोअर करत आहोत यागंटी मंदिर. भारतमधलं असं एक रहस्य मंदिर जिथला नंदी दरवर्षी मोठा होत आहे आणि या मंदिरात कधीही कावळे दिसत नाही. हा मंदिर आंध्र प्रदेशच्या कर्नूल जिल्ह्यात आहे आणि मंदिरातील पुष्करी कुंड कधीही आटत नाही. या कुंडाला पाणी नंदीच्या तोंडातून सतत वाहत आहे. या मंदिरात आत जाताना खूपच गृहात आतून जावं लागेल आणि आतमध्ये गेल्यावर शंकराचं मंदिर आहे, खूपच सुंदर आहे आणि पायरी तर एवढे आहेत की जणू आपण आकाशातच चाललो आहे असं वाटत वाटत होतं. आणि मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केली आहे इकडं आणि मुलांना खूप मज्जा वाटत होती वर पायऱ्या चढण्यामध्ये. आणि वरचं दृश्य बघून तर सगळं मुलं एवढं आश्चर्य झाले आणि खुशीनं उभारून आले. आम्ही वर गेल्यानंतर थोडंसं फोटोशूट केला आणि व्हिडिओ शूट पण केला आहे. दृश्य बघून तर खूपच आनंद वाटत होता आम्हाला सगळ्यांना. तुम्ही पण नक्की पहा हे प्लेस आणि खूपच छान आहे. इकडे एक वाहत पाणी होतं आणि एवढं स्वच्छ पाणी, प्युअर होतं पियाला. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा. प्लीज जास्तीत जास्त हे शेअर करा आणि.